WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शाळेसाठी एक एक क्षण जगताना त्यांना घडवणाऱ्या गुरूंची आठवण आली. ते सर्व एकत्र आले आणि शाळेच्या ऋणातून मुक्त होण्याचा संकल्प केला. ते सर्व सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलचे 1989-90 या शैक्षणिक वर्षाचे विद्यार्थी होते. कोरगावकर हायस्कूलमध्ये एकत्र येऊन त्यांनी गुरुजनांचे पाद्यपूजन करण्याबरोबरच सर्वांना पारंपरिक वाद्याने वाजत गाजत आणून शाळेच्या आठवणींच्या भिंतीचे लोकार्पण केले. सुमारे 5 लाख रुपये खर्चून या विद्यार्थ्यांनी शाळा रंगवण्याचा संकल्प पूर्ण करण्याचा निर्धार केला असून त्या दृष्टीने अर्धे अर्धिक काम पूर्ण झालेले आहे. उर्वरित कामास पुढील सप्ताहात अधिक गती मिळणार असल्याचे मत विद्यार्थी प्रमुख मारुती माने यांनी व्यक्त केले. यावेळी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सुचेता कोरगावकर, प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी उपस्थित होत्या. अध्यक्षा सुचेता कोरगावकर यांनी माजी विद्यार्थ्यांचे कौतुक करतानाच शाळेला तुमचा अभिमान वाटतो असे सांगितले. माजी शिक्षक BM Hirdekar, Ashok Shevde यांनी मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक केले. राजेंद्र बनसोडे यांनी आभार मानले. यावेळी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व माजी शिक्षक, माजी नगरसेविका स्मिता माने यांच्यासह राजू कुरणे, पर्यवेक्षिका सुरेखा पवार, राजाराम संगपाळ आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या या सत्काराने गुरुजी भारावले आणि गुरुजींच्या प्रती कृतज्ञता करताना विद्यार्थी गहिवरलेले दिसून आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.